नमस्कार, मी गौरी, फूडी गौरीमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. आज आपण बनवणार आहोत eggless pancake. बऱ्याच वेळेला ना मुलांची डिमांड असते की आई केक बनव, पण केक बनवण्यासाठी म्हणजेच बेकिंगसाठी बराच वेळ लागतो. पण हे जे pancake आहेत हे अगदी फटाफट तयार होतात. मुलांना टिफिनमध्ये देण्यासाठी, ब्रेकफास्टसाठी किंवा मुलं शाळेतून घरी आल्यानंतर त्यांना खायला देण्यासाठी हा एक मस्त ऑप्शन आहे. तर अगदी पाच ते दहा मिनिटात तयार होणारे हे एगलेस fluffy pancake कसे बनवायचे यासाठी आपण लगेचच किचनकडे जाऊयात. आज आपण eggless pancake बनवणार आहोत. त्यासाठी इथे मी दीड कप दूध घेतलंय. हे जे दूध आहे त्याला आपण थोडंसं कोमट करून घ्यायचं आहे. दीड कप दुधासाठी इथे दीड कप मैदा घेतलेला आहे. तीन टेबलस्पून साखर घेतली आहे. साखर इथे आपण अख्खीच घेतलेली आहे. नंतर आपण याला मिक्सरमधून बारीक करून याची पिठी साखर करून घेणार आहोत. तीन टेबलस्पून बटर घेतलंय. दीड चमचा बेकिंग पावडर घेतलेली आहे. अर्धा चमचा खाण्याचा सोडा घेतलाय. एक चमचा व्हॅनिला इसेन्स घेतलाय. दीड चमचा विनेगर घेतलेला आहे. जर तुमच्याकडे विनेगर नसेल तर तुम्ही इथे लिंबाच्या रसाचा सुद्धा वापर करू शकता. नाहीतर जर तुमच्याकडे ताजं ताक किंवा दही असेल तर त्याचा सुद्धा वापर करू शकता. जर तुम्ही एक वाटी दूध घेतला असेल तर तुम्ही अर्धी वाटी ताकाचा वापर करू शकता. आता सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला पण हे जे दूध घेतलेलं आहे कोमट दूध, यामध्ये दीड चमचा विनेगर घालायचा आहे. त्याला मिक्स करायचं आहे आणि पाच मिनिटासाठी आपण याला बाजूला ठेवायचं आहे. तोपर्यंत आपण जी आपण अख्खी साखर घेतली होती तीन टेबलस्पून साखर, त्याला मिक्सरमधून बारीक करून त्याची आपण पिठी साखर बनवून घेणार आहोत. आता इथे आपण दुधामध्ये हे जे बटर आहे ते घालायचं आहे. इथे तीन टेबलस्पून बटर घेतलेलं आहे. मी याला हलकं थोडंसं अर्ध्या मिनिटासाठी मायक्रोवेव्हमधून मेल्ट करून घेतलेलं होतं. जर तुमच्याकडे मायक्रोवेव्ह नसेल तर तुम्ही इथे आपण दूध अजून थोडंसं कोमट करून घेऊ शकता, त्यामुळे ते बटर व्यवस्थित यामध्ये मेल्ट होतं. आता आपण यामध्ये घालूयात पिठी साखर, जी आता आपण मिक्सरमधून बारीक करून घेतलेली होती. त्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे बलून विस्करच्या साहाय्याने. आता यामध्ये घालायचा आहे एक चमचा व्हॅनिला इसेन्स. छान व्यवस्थित सगळे जिन्नस आपण एकत्र मिक्स करून घ्यायचे आहेत. आता यामध्ये आपल्याला हळूहळू करत मैदा घालायचा आहे.
एकदम सगळा मैदा घालू नका, नाहीतर मग त्याच्या गुठळ्या होतात आणि याला फेटून घ्यायचं आहे. तुम्ही इथे मैद्याच्या ऐवजी गव्हाच्या पिठाचा सुद्धा वापर करू शकता. यामध्ये पूर्णतः तुम्ही गव्हाचं पीठ वापरून सुद्धा हे pancake बनवू शकता. हा एक छान असा हेल्दी ऑप्शन आहे मुलांच्या टिफिनमध्ये देण्यासाठी किंवा ब्रेकफास्टसाठी एक मस्त असा हा ऑप्शन आहे. पुन्हा थोडासा मैदा घालायचा आहे, याला मिक्स करून घ्यायचं आणि आता यामध्ये आपल्याला दीड चमचा बेकिंग पावडर घालायची आहे आणि अर्धा चमचा खाण्याचा सोडा घालायचा आहे. व्यवस्थित मिक्स करून घेऊयात आणि उरलेला जो मैदा आहे तो ॲड करूयात आणि याला सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. व्यवस्थित फेटून घेऊयात. तुम्ही इथे बघू शकता अगदी कन्सिस्टन्सी याची परफेक्ट झालेली आहे, अगदी रिबीनसारखी ही कन्सिस्टन्सी झालेली आहे. कधी कधी काय होतं की मैद्याच्या क्वालिटीवरती सुद्धा दुधाचं प्रमाण अवलंबून राहू शकतं. जर तुम्हाला थोडंसं मिश्रण घट्ट वाटलं तर तुम्ही यामध्ये एक चमचाभर अजून दूध घालू शकता. आणि आता ही परफेक्ट अशी कन्सिस्टन्सी झालेली आहे. आता आपण याचे pancake बनवून घेणार आहोत. मी बाजूला गॅसवरती पॅन ठेवलेला आहे. पॅन पहिल्यांदा आपल्याला चांगला गरम करून घ्यायचा आहे. इथे आपण या बॅटरमध्ये साखर वापरलेली आहे, त्यामुळे हे pancake आहेत हे लवकर खालून जळू शकतात, त्याला काळा कलर येऊ शकतो. त्यामुळे मोठ्या गॅसवरती आपल्याला हे बनवायचे नाही आहेत. गॅसची फ्लेम आपल्याला लो टू मीडियमवरच ठेवायची आहे. त्यामुळे तवा चांगला गरम करून घ्यायचा एकदा आणि मग आपण pancake बनवून घेऊया. तवा आता चांगला गरम झालाय. इथे मी नॉनस्टिक पॅनचा वापर केलेला आहे, त्यामुळे ह्या तव्याला काही ग्रीस करण्याची गरज नाहीये बटर किंवा तेलाने. जर तुमच्या तव्याला ग्रीसिंगची गरज असेल तर तुम्ही याला बटर किंवा तेल लावून ग्रीस करू शकता. आता इथे आपल्याला एकसारखे pancake बनवायचे आहेत, त्यामुळे इथे मी पळीचा वापर केलाय. तुमच्याकडे जर मेजरिंग कप असेल तर तुम्ही त्याचा सुद्धा डायरेक्ट वापर करू शकता. आपल्याला हे मिश्रण पसरवायचं नाहीये. जर तुम्ही याला पसरवलं डोशाप्रमाणे तर ते खूप जास्त पातळ होतं, फ्लफी असं होणार नाही. त्यामुळे जसं मिश्रण आपण एका पळीने घातलंय तसंच ठेवायचं आहे त्याला. आता एक दीड मिनिटासाठी आपल्याला हा जो pancake आहे तो खालून शेकून घ्यायचा आहे. pancake जेव्हा आपण तव्यावरून काढतो त्याच्या ज्या साईड आहेत त्या पहिल्यांदा आपण मोकळ्या करून व्यवस्थित घ्यायच्या आहेत आणि मगच त्याला उलटायचं आहे. एक ते दीड मिनिटं झालंय, आपण हा pancake उलटून घेऊया. तुम्ही बघू शकता मस्त असा याला सोनेरी कलर आलेला आहे आणि खालून सुद्धा आपल्याला याला एक ते दीड मिनिटासाठी आपण शेकून घेणार आहोत. तर अशाच पद्धतीने आपण सगळे pancake बनवून घ्यायचे आहेत आणि लक्षात ठेवा गॅसची फ्लेम आपल्याला लो टू मीडियमवरच ठेवायची आहे, नाहीतर आपल्याला हे, हे जे pancake आहे त्याचा कलर मग बदलतो, डार्क असा काळपट किंवा चॉकलेटी कलर याला येतो. त्यामुळे गॅसची फ्लेम लो टू मीडियमवरच ठेवा. तर अशाच पद्धतीने आपण हे सगळे pancake करून घेतलेले आहेत. जनरली हे जे pancake आहेत हे मॅपल सिरप आणि बटर यांनी सर्व्ह केले जातात, पण इथे मी थोडंसं मुलांच्या दृष्टीनं आकर्षक होण्यासाठी काळे बेदाणे, चेरी आणि चॉकलेट सिरप आणि मध थोडंसं ड्रिझल केलेलं आहे. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही याच्यावरती फक्त चॉकलेट सिरपसुद्धा ड्रिझल करू शकता, ते सुद्धा छान लागतं, मुलांना आवडतं. तर आपले हे मस्त असे pancake तयार झालेले आहेत. आपण याला लगेचच सर्व्ह करूयात.